नमस्कार मित्रांनो, दिवसेंदिवस सिनेविश्वातून वाईट बातम्या समोर येत आहेत. सतत कोणत्या ना कोणत्या कलाकाराचे अपघात होताना पाहायला मिळत आहेत. अशातच उर्मिला कोठारे आणि जुई गडकरी या अभिनेत्रीचा अपघात झाला होता. परंतु आता Ashok Saraf यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या प्रिय पत्नीचे निवेदिता सराफ यांचा अपघात झाला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, अभिनेत्री निवेदिता सराफ या प्रेक्षकांचे मनोरंजन करत घराघरात जाऊन पोहोचले आहेत. मात्र यांच्यासोबत वाईट घटना घडली आहे. निवेदिता सराफ यांच्या ड्रायव्हरला किरकोळ वादातून मारहाण झाल्याची घटना घडली आहे. मुंबईच्या विलेपार्ले भागात ही घटना घडली. मुंबईच्या विलेपार्ले या भागातून त्या घरी परतत होत्या, त्यावेळी त्यांच्या गाडीला मागून धडक दिली. तर या दरम्यान अभिनेत्री निवेदिताचा ड्रायव्हर अजय ठाकूर हा गाडीचं नुकसान झालं आहे का हे पाहण्यासाठी खाली उतरला होता. तेव्हा अजयला शिवीगाळ करत मारहाण केल्याची तक्रार निवेदिता यांनी केली आहे. निवेदिता सराफ यांना मारहाण करण्याची गा धमकी दिली आहे. गाडीचे काच खाली कर असं म्हणत धमकावलं आहे आणि मारहाण करण्याची भीती घातली. तर मित्रांनो, या कार अपघातात निवेदिता सराफ ईश्वराच्या कृपेने सुखरूप आहेत. तर मित्रांनो, निवेदिता सराफ यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.